नमस्कार, मी doctor Sanjay, third person review चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. अ, मी नेहमीप्रमाणे सांगितल्याप्रमाणे थर्ड पर्सन रिव्ह्यू चॅनल ही कोणाची बाजू घेत नाही, ना यांची ना त्यांची. आम्ही थर्ड अँगलनी सामान्य जनतेच्या अ, दृष्टिकोनातून अ, कोणत्याही गोष्टीचं विश्लेषण करण्यासाठी, समीक्षण करण्यासाठी बनवण्यास येणारे चॅनल आहे. अ, आजचा विषय तोच आहे की अ, अहमदाबाद येथील विमान अपघातामध्ये अ, जी कारणमीमांसा सांगण्यात आ- येत होती त्याबद्दल मी ऑलरेडी एक व्हिडिओ बनवला होता, एक्सपेक्टेड म्हणून बनवला होता की अ, दु- दुर्घटना झाल्याच्या दुसऱ्या दिवशीच बनवला होता. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला दिसेल की ह्याचा ह्यामध्ये आतंकवादी हल्ला असू शकतो का, ह्याचे काय कारण आहेत, यामध्ये व्हिडिओ सविस्तर सांगितलं होतं. त्यामध्ये मी जे भाकीत केलं होतं तर तंतोतंत जवळपास नाईंटी पर्सेंट तशा प्रकारे जुळलेलं आहे. काल जो प्रिलिमिनरी रिपोर्ट आलेला आहे, ज्या रिपोर्टमध्ये अ, जे ब्लॅक बॉक्सच्या आधारे ज्या कारणमीमांसा सांगितले आहे, त्याचं पहिलं एक अ, जे कारण आलेले आहे ते म्हणजे जे इंजिनला अ, जो फ्युएल सप्लाय होणार होता तो बंद झाला होता, हे कारण होतं. आजच्या प्रिलिमिनरी रिपोर्टमध्ये आलेलं आहे. पण तुम्हाला मी सांगू इच्छितो की हाच मी हेच मी कारण माझ्या व्हिडिओमध्ये खूप दिवसापूर्वीच दुसऱ्या दिवशीच सांगितलं होतं. म्हणजे दु- दुर्घटना झाल्याच्या दुसऱ्या दिवशीच, म्हणजे अनेक दिवसापूर्वीच मी हे भाकीत करून टाकलं होतं की इंजिनला फ्युएल सप्लाय झालेला नाही. का झालं नाही ते माझे वेगवेगळे कारण असते. माझी कारणामध्ये सांगितलं होतं की याच्यामध्ये आतंकवादी हल्ला हल्ला असू शकतो का, तो तिसरा भाग आहे. पहिलं महत्त्वाचं जे प्रिलिमिनरी रिपोर्टप्रमाणे इंजिनला फ्युएल सप्लाय झालेलं नाही. हे कसं त्यांना कळालं? ब्लॅक बॉक्समध्ये जी काही जी कॉकपीट असते, कॉकपीट म्हणजे जिथे पायलट बसलेला असते, को पायलट बसलेला असते, त्यांचं जे संभाषण असते, त्यांचं जे काही वार्तालाप झालेला असतो तो त्या ब्लॅक बॉक्समध्ये तो रेकॉर्डेड होत असतो. म्हणजे कोणतीही दुर्घटना झाली, काही झाली तरी विमानाच्या मध्ये ब्लॅक बॉक्स असतो, जो ॲक्च्युली ब्लॅक नसतोच, तो अ, नारंगी कलरचा असतो, पण तो ब्लॅक बॉक्सच्या नावानं अ, प्रसिद्ध आहे. आणि त्यामध्ये रिपोर्टमध्ये सग सर्वचा सर्व त्यांचं संभाषण झालेलं आहे, म्हणजे त्यांचे रेकॉर्डेड झालेलं आहे. संभाषण असं आहे, जो पायलट म्हणते की जे फ्युएलचं तू जे अं, तू बटन बंद के बंद केलास का? तर दुसरा को पायलट म्हणतो नाही, मी फ्युएलचं बटन बंद केलेलं नाही. मग <clears throat> त्याचं जे कारण आहे, फ्युएल सप्लाय जो होणार आहे, इंजिनला जो फ्युएल सप्लाय असतो तो झालेलाच नाही. न झाल्यामुळं पहिलं इंजिन फेल झालं, दुसरं पण इंजिन फेल झालं. म्हणजे स्पीड घेतल्यानंतर V one V two speed जी आहे, दुसऱ्या स्पीडमध्ये जेव्हा मोठ्या प्रमाणात टेकऑफ घेतलेले जाते त्यावेळेस अं, ते कंट्रोल अनकंट्रोल असतो. पण त्याला फ्युल सप्लाय का झाला नाही? मी माझ्या व्हिडिओमध्ये काय सांगतो तुम्हाला, मी आठवत असेल तर परत एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमधून पाहू शकता मी माझ्या बोलण्यात सत्यता आहे की नाही. मीच कारण सांगितलं होतं की मी स्कूटी चालत असताना, माझी जी स्कूटी आहे चालत असताना अचानक माझी गाडी बंद पडलेली होती. आणि एकदा माझी जी फोर व्हीलर फोर व्हीलर आहे, महिंद्राची गाडी आहे, तीसुद्धा चालवताना ती पण अचानक एकदा बंद पडली होती. दोन्हीचं कारण जवळपास सेम आहे. स्कूटी जेव्हा चालत असताना जेव्हा आम्ही गाडी माझी बंद पडली, अचानक बंद पडली, मी त्याला साईडला घेतलं. मी काय मेकॅनिकल नाही, पण थोडासा ट्राय करण्याचा केलो, कारण फोन केलं तरी मेकॅनिकल लवकर येणार नव्हता. त्यामुळं मी ते पाहिलं तिथे, म्हणजे काय असू शकते बाबा, कारण बऱ्याच वेळेस आपण मेकॅनिकलकडे जातो, तो काय काय दुरुस्ती करत असतो अनेक वेळेस, त्यावेळेस फक्त पाहत असतो काय करत आहे काय करत असतो. त्यावेळेस मला एक दोन वेळेस म्हणजे काय असू शकते बाबा, कारण त्यांनी एक दोन वेळेस ते पाईप जो असतो ना फ्युल पेट्रोलला जाणारा, तो एकदम एक दोन वेळेस पाहिला होता. तर तिथं एकदा ते तुटलेलं होतं. मला आपण चला चेक करू कुठं काय तुटलं का. मी पाहिलं की तिथे तसाच तो कट झाला होता, म्हणजे पेट्रोल सप्लाय करणारा इंजिनकडे जाणारा जो आहे तो पार्ट, जो पाईप आहे तो कट झाला होता. कट होण्याचं कारण सुद्धा तुम्हाला <clears throat> त्याच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आमच्याकडे उंदीर जास्त आहेत, आजूबाजूला उंदीरांचा सुळसुळाट आहे आणि उंदीराच्या बाजूला आमची गाडी लावलेली असते, पार्क केलेली असते. त्यामुळे बऱ्याच वेळेस ते उंदीर उंदीर मामा जे आहेत त्या आपलं आपलं काम कार्य करतात, ते वायर कट करतात, काहीतरी बरेच लाईट बंद होते, काही बंद होते, चालत असते. म्हणून मला माहीत होतं अंदाज काहीतरी कट वीट झालं का पाहावं. तर त्याच ठिकाणी रोडवर रोडच्या बाजूला मी ते पाहिलं होतं, ते कट झाले होतं. मग त्याला मी काय केलं, थोडासा पार्ट होता तो परत तुकडा काढून टाकला, म्हणजे कटलेला होता. नंतर परत त्याला लावून दिला, मी स्टार्ट केलं, गाडी सुरू. म्हणजे तुमचा जो आहे फ्युएल सप्लाय होण्याचे जे कट झालेलं होतं, इथेच कुठंतरी त्या विमान अपघातामध्ये कुठेतरी डॅमेज झालेलं आहे, जो फ्युएल सप्लाय झाला नाही. आता इथे कारण काय असू शकतं, एक म्हणजे तुम्ही म्हणताल की त्याचं ऑन आणि ऑफ आहे, त्यांच्या कॉकपीटमध्ये ऑन आणि ऑफचा आहे, तो बटन बंद झालं. बंद कोण केलं, कॉकपीटमध्ये कोण जाऊ शकते, एक तर पायलट, को पायलट किंवा त्यांची जी हवाई सुंदरी जे असतात ते येणं जाणं कधी त्यांचं असते, त्यांनासुद्धा अलाउड नसते, पण ते जातात एखाद्या वेळेस. आणि तिथेसुद्धा संभाषण तुमचं त्या विमानाच्या व्यतिरिक्त तुम्ही काही करू शकत नाही, त्यांचे इन्स्ट्रक्शन्स त्यांना दिलेले असतात, वेगळं काही करायचं नाही, जे काही त्याच्याबद्दलच बोलायचं असते. पण तिथे कोण जाऊ शकते, दो, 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 दोन जाऊ शकतात, त्याच्यापूर्वी कोण जाऊ शकते, तर त्यांची जी मॅनेजमेंट करणारी, जी विमानाचं जे देखरेख करणारी जी टीम आहे, विमान एका ठिकाणी उतरल्यानंतर दुसरीकडे जाण्याच्या पूर्वी त्या मेन टाईममध्ये देखरेख करणारी जी एजन्सी असते त्यांची माणसं तिथे जाऊ शकतात. की याच्या व्यतिरिक्त कोण नाही जाऊ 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 शकत. म्हणून त्याच ठिकाणी जर कोणी जर गेलेला असेल, त्याच्यापूर्वी कोणी गेला असेल, त्याचे जर तुम्ही फुटेज घेतलात किंवा किंवा कोण कोण गेलं त्याच्यामध्ये रेकॉर्डेड केलात, तर ते होऊ शकतो की संभावना की तिथे तो बटन जो आहे तो बंद केलेला आहे. एक बंद केलेला असेल तर मग त्याने थोड्या वेळानंतर मग नंतर चालू करू शकलो असतं का? आता कसं आहे, विमान घेतलं, आता एकाने पायलटने म्हटलं बाबा बटन बंद केलं, बटन बंद केलं, दुसऱ्याने म्हणे नाही नाही मी मुद्दाम बंद केलं नाही, ठीक आहे, परत चालू करू शकतो. परत चालू करायचा ट्राय केले असतील, ते साहजिक आहे ना, एखादी स्विच ऑफ झालं, परत चालू केलं, परत स्टार्ट होते. पण या केसमध्ये असं झालं नसेल, कारण इथे जरी परत त्याने स्टार्ट जरी केला असेल, फ्युल सप्लाय परत व्हायला पाहिजे ना. अहो पण तिथून जाणारा कुठं तर मध्ये जर पाईप कुठं जर डॅमेज झाला असेल, मध्ये जर कुठं कट झालं, तुम्ही करणार काय? म्हणजे शक्यता अशक्यता अशा आहेत, तुमचं बटन तिथे बंद चालू जरी झालं असेल तरीसुद्धा तुमचा जो फ्युएल सप्लाय इंजिनपर्यंत गेलेलाच नाही, म्हणून ही दुर्घटना घडलेली आहे. आता तिथपर्यंत कशी गेलेली नाही, ज्याने कोणी केलं वेगळ्या अँगलनं केलं, जरी त्यांना बटन लवकर कळालं नाही, समजा त्यांनी चालू जरी केलं तरीसुद्धा तिथपर्यंत जाऊ नये, ते फ्युएल सप्लायच होऊ नये, म्हणून अशा पद्धतीनं दोन तीन ठिकाणी त्यांनी डॅमेज करून ठेवलेलं असेल. याची जर त्यांनी पूर्ण जर आणखी जर त्यांनी जर खोलात जाऊन जर चौकशी केली, कुठपर्यंत सप्लाय म्हणजे फ्युएलच्या त्या बटनपासून कशा पद्धतीने इंजिनपर्यंत जाते, त्या प्रत्येक ठिकाणी जर तुम्ही त्या त्याची जर चेकिंग केला, त्यांची जे वायरिंग आहे, जिथून पेट्रोल सप्लाय होणार जो काही माध्यम आहे तिथपर्यंत जर तुम्ही चेकिंग केला तर तुम्हाला कुठे ना कुठे याचं कारण नक्कीच सापडेल. म्हणून मी अगदी हंड्रेड पर्सेंट जे आहे, नाईंटी नाईन पर्सेंट माझं लागलेलं आहे की मी माझा जो कारण सांगितलं होतं, माझं स्कूटीचं जर कारण असेल तर ते तुम्हाला बरोबर उदाहरण दिलं होतं की ती तशाच प्रकारे इंजिन तिथपर्यंत फ्युएल सप्लाय झालं नाही. माझ्या कारचं पण असंच झालं होतं. कार चालवता चालवता अचानक बंद पडली. मी पाहिलं तिथेसुद्धा तिथेसुद्धा पूर्ण अख्खी वायरिंग जी आहे ती वायरिंग सगळी डॅमेज झाली होती. तीसुद्धा उंदीर मामाच्याच क कर्तृत्वानं झाली होती. जाताना किती चेक केलं तरी वरून आपण चेक करतो, आतमध्ये आपल्याला कळत नाही, जोपर्यंत गाडी रस्त्यावर जाणार नाही, चालू करणार तोपर्यंत कळणार नाही. पण इथे यांची अख्खी सिस्टीम असते, एका एजन्सीला मोठंच्या मोठं काम दिलेलं असते, तुमचं काम आहे ते तुम्हाला चेकिंग करायचं आहे, सगळा रिपोर्ट द्यायचा आहे. अख्खी दोनशे साठचे जेवढे जेवढे पॅसेंजर आहे त्यांच्या जीवाशी खेळण्याचं तुम्ही धाडस करू शकत नाही, पण तुम्ही केलेले आहे. त्यामुळे ह्याला जबाबदार असेल तर ती अख्खी एजन्सी आहे, त्यांचं चूक आहे. पायलट को पायलट फक्त वरचं बटन वगैरे बघते, आतमधले काय काय झालं ते यांच्याकडे काय नसते, टेक्नॉलॉजीचा पार्ट आहे. आता तिसरं जे आहे, तुम्ही आता याच्यामध्ये आतंकवादी आहे का काही, मग आतंकवादी म्हणजे कोण, माणूसच आहे, कोणी का नाही असे ना, ज्याची दुर्बुद्धी सुचली, आपल्या बुद्धीचा दुरुपयोग करतो तो सगळे आतंकवादीच आहे. मग त्यामध्ये आता कुठे टेररिस्ट कोणती त्या पाकिस्तानहून आले की अफगाणिस्तान कुठून आले तो तो विषय नाही, कोणी का असे ना, मग तो इंटरनल भारतामधला असेल किंवा बाहेरचा असेल, त्याची दुर्बुद्धी सुचली, ज्याला हे आपल्या बुद्धीचा दुरुपयोग करून ज्यांनी काही काही केलं आहे ते सगळे आतंकवादीच. त्यामुळं यांची चौकशी तुम्ही केलात तुम्हाला ऑटोमॅटिक सापडेल. आणखी याच्यामध्ये बरेच गोष्टी पुढं घटना घडतीलच. तो सध्या तरी मी हा व्हिडिओ इथेच थांबवतो आणि आपण जे बोललेले भाकीत प्रत्येक वेळेस नाईंटी नाईन पर्सेंट लागत असते. हे काही भविष्यवाणी नसते, हा अभ्यास असतो, एखादी निगडीत केलेला अभ्यास असतो, त्याचा कुठे वापर करावा अशा पद्धतीनं आपण केलेला असतो. धन्यवाद. आवडला तर पुढे ते काय म्हणतात फॉरवर्ड करते, मला जमत नाही. लाईक करा, फॉरवर्ड करा, सबस्क्राईब करा, ते त्याच्यात आपल्याला जमत नाही. जमत ज्यांना वाटलं तसं तुम्ही करा. आमचं एडिटिंग नसते, बिना एडिटिंगचं जसं व्हिडिओ बनला तसंच आम्ही अपलोड करत असतो. आपल्याकडे तितका वेळ नसतो, आपण ते करत नाही. जे आहे ते आहे, जसं आहे तसं नॅचरल असते आपलं काम. धन्यवाद. Thank you very much. Jai Maharashtra.